मालेगाव तालुक्यातील मेहुणे येथील जिल्हा परिषद शाळेत आज वाहतूक सुरक्षा सप्ताहांतर्गत RTO Malegaon, Maharashtra राज्य परिवहन महामंडळ व आम्ही मेहुणेकर विधायक संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सुजाता बाळसराफ यांनी वाहतूक सुरक्षा जनजागृतीविषयी मार्गदर्शन केले. तसेच ST महामंडळाच्या शैक्षणिक सहली, विविध सवलतींबाबत मालेगाव ST आगाराच्या आगार व्यवस्थापक मनीषा देवरे यांनी माहिती दिली. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक प्रतीक्षा चौधरी, स्थानक प्रमुख दीपक रामराजे, आम्ही मालेगावकर समितीचे निखिल पवार, सरपंच महेंद्र देवरे, तंटामुक्ती अध्यक्ष निवृत्ती देवरे, व्हाईस चेअरमन नानासाहेब देवरे, माजी उपसरपंच निवृत्ती देवरे, शाळा समितीचे अध्यक्ष भावडू देवरे, विनोद लोढा, सुरेंद्र लोढा, मनोज लोढा, याचबरोबर आम्ही मेहुणेकर समितीचे अतुल लोढा, स्वप्नील आहिरे, लवकेश देवरे, RTO वाहनचालक किरण वैद्य उपस्थित होते. तर उपप्राचार्य पवार मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, निमगाव.
प्रत्येकाला सेवा द्यायचं आणि ST मध्ये बसल्यावर काही भाडं थोडंफार आकारत असेल तर ST नाही घेते, STच्या प्रशासक घेतात, प्रशासनाकडे जातात, बरोबर आहे. मग ST ही तुम्हाला फ्री कॉस्ट, फ्री ऑफ तुम्हाला सेवा देते. तर अशा व्यक्तीला, अशा वस्तूला, अशा सर्व बाबी ज्या असतील आपल्याला मदत करतात, आपल्याला सेवा देत आहेत, आपली केअर करतायत, यांची काळजी घेणं आपली गरज आहे आणि आपण घेतली पाहिजे. जास्त काही बोलत नाही. अजून एक महत्त्वाचं सांगते, जे तुमच्या या वयात टाकणं गरजेचं आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनाचा उद्देश फिक्स करा. उद्देश. ज्या जमिनीमध्ये बी टाकलं गेलं नाही तर त्याच्यात झाडं, काटे, कुडपे, झुडपे उगवतात. याचा अर्थ आपल्या या डोक्यामध्ये, परिपक्व या डोक्यामध्ये काहीतरी चांगले विचार टाकले, मी काहीतरी चांगलं बनणार, काहीतरी बनणार, कोणातरी फॉलो करा, मला या व्यक्तीसारखं बनायचं, मला हे बनायचं, असे काहीतरी डिसाईड करून तुम्ही त्या दृष्टीने अभ्यास, त्या दृष्टीने वाटचाल, साधन असेल तर साधन कसे उपलब्ध करून घ्यायचे. साधन म्हणजे काय, फक्त हत्यारच नसतात. तुम्हाला वही, पेन, पुस्तक, शिक्षक जे असेल ते सगळे साधनं उपलब्ध करून घेण्याचं जिद्द ठेवायची आणि आपल्या जिद्दीने पुढे जाण्याचा एक असा उद्देश ठेवायचा. ओके.